पावसाळ्याचा सीझन चालू असल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात साप बाहेर पडत असतात. त्यामुळे आपल्या नकळत कधीकधी ते आपल्या घरातही घुसतात. असाच सकाळी सकाळी कॉल आला की घराच्या बाथरूममध्ये साप घुसला आहे. आपण लगेच तिकडे पोचलो. लादीच्या फटीत त्याला लपायला पुरेशी जागा असल्यामुळे तो बाहेर पडत नव्हता. त्यांच्या घरातल्यांनी त्याला पाणी टाकून बाहेर काढण्याचाही प्रयत्न केला, पण तो काही निघाला नाही. त्याचे थोडे शरीर दिसल्यावरच मला समजले की हा साप ब्रॉन्झबॅक ट्री स्नेक म्हणजेच रुखई आहे. तो पळून कुठे लपू नये म्हणून मी त्याला हवेतच पकडले. त्यामुळे तो थोडा चावायचा प्रयत्न करत होता, पण हा साप त्याला चुकीच्या पद्धतीने पकडल्याशिवाय चावत नाही. तसेच हा साप पूर्णपणे बिनविषारी आहे. आपल्याकडे याला विषारी समजून खूप मोठ्या प्रमाणात मारले जाते. या सापाला डिवचले असता हा साप डाव धरतो असेही बोलले जाते. ज्या उलट कोणताच साप आपल्यावर डाव धरत नाही. त्यामुळे साप आपल्या जवळ किंवा घरामध्ये घुसल्यावर स्वतः न पकडता आपल्या जवळच्या सर्पमित्राला सांगूनच त्याला रेस्क्यू करावे. कारण साप कितीही जरी शांत असला तरी पण तो आपल्या रक्षणासाठी त्याला चुकीच्या पद्धतीने पकडले असता चावू शकतो.